अ, मी अशोक जाधव, कृषी सहाय्यक शिक्रापूर, तालुका कृषी अधिकारी कार्यालय शिरूर, जिल्हा पुणे. अ, आमच्या इथं एक राऊतवाडी येथे अ, छोटीशी कांदा चाळ आहे. छोटी का पण फार मोठ्या प्रमाणात आहे कांदा चाळ. त्या कांदा चाळीमध्ये अ, कांदा पिशवीमध्ये भरण्यासाठी एक छोटासा जुगाड केलेला आहे. आपण एम I D सीच्या जवळ इथं आहे. एम I D C मध्ये आज मजुराचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की मजूर मिळत नाही. अशा वेळेस आपण एक छोटंसं जुगाड या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्या जुगाडामुळे मजुराची कशी बचत होते आणि एकटा माणूस आपल्या कांद्याची गोणी कशी भरू शकतो हे तुम्हाला थोडंसं एक छोटंसं जुगाड इथं दाखवण्यात येईल. हा लोखंडी साचा आहे पूर्ण. हे लोखंडी साच्यामध्ये अं, असे खटके तयार केले, ह्यामध्ये आपली पिशवी अटकून ठेवायची, बरोबर आहे. अशी पिशवी लटकल्यानंतर पॅकिंग जी आहे ना अशी सरळ उभी आहे आणि पूर्ण कांदा असं प्रेस करून भरल्यासारखं भरल्या जाते, म्हणजे त्याला हलवायची सुद्धा गरज नाही.
राईट.
एवढी सुंदर पिशवी ती जागेवर राहते. आणि घमेल्याच्या द्वारे एक माणूस, म्हणजे जसे आपलं घमेला आहे, हे घमेलं घेतलं आपण, एक माणूस असं घेऊन डायरेक्ट आपण अं, याच्यामध्ये ओतू शकतो असं.
हं.
पण एरवी काय होतं माहितीये का, पिशवी धरण्यासाठी एक माणूस लागतं आणि कांदा भरून आतमध्ये ओतण्यासाठी एक माणूस लागतं. म्हणजे असं दोन माणसाचं काम हा जुगाड एकटा माणूस खूप छान पद्धतीने करू शकतो. बॅग कशी बाहेर काढायची जेणेकरून एकटा माणूस आपल्याला कसं हँडल करते ते बघा. हा, अशा पद्धतीने हे कांदा बाजूला काढला गेला. त्याच्यामध्ये हे असं एक सिस्टीम केलेली आहे. इथं पोकळ रॉड आहे, त्याच्यामध्ये झटका मारल्यानंतर ह्याला ह्या साईडला आणि त्या साईडला दोन्ही साईडला सेम आहे. त्याला ज्यावेळेस आपण झटका मारतो ना तो खाली खालच्या साईडला सरकतो आणि गोणीतलं जे अटकवलेलं अं, लोखंडी अटकवलेलं ते खाली टेकलं जातं आणि व्यवस्थित एकटा माणूस गोणी पाहिजे त्या ठिकाणी आपण ही गोणी टाकू शकतो किंवा ठेवू शकतो.
पाणी पाणी वाहण्याचे जे पाईप आहेत आपले, ते हे पाईप आहेत. हे एक दोन तीन ह्या बाजूला आणि एक दोन तीन या बाजूला आणि खाली अशी चौकट आहे. तीन आहेत, चार चार पाईप आहेत आणि पलीकडली जी बाजू आहे ती खुली आहे आणि पोकळ पाईप आहेत. ही जी आहे तर हा साचा वर वर येतो हा, आणि वर आल्यानंतर एक त्याला सपोर्ट सिस्टीम केलेली ही खास दिसते तुम्हाला, त्याच्यावर तो ठेवला जातो.
दोनों बरोबर सेम उठेगा तब.
हा, अशा उठा असं उंच ओढल्यानंतर हे असं हे ह्याच्यावर स्थिर होत आहे. आणि मग ह्याला मध्ये एक खिळे दिलेले अंकुशदार, त्या अंकुशदार खिळे खिळ्याला ते पोतं अडकलं अडकवलं जातं आणि अडकवल्यामुळे काय होतं की पोतं एकदम उभं उभं राहतं आणि कांदा भरल्यानंतर त्याला गुड्या पडत नाहीत आणि पूर्ण पोतं मध्ये कांदा एक सलग भरला जातो. आणि त्यानंतर ह्याला थोडा फटका मारला की पुन्हा हे खाली जातं. तर असं हे जुगाड आहे.
बजरंगी नाम है मेरा, बजरंगी चौहान, और वेल्डर हूँ. वेल्डर बनाया हुए जुगाड़ आदमी का, एक आदमी का काम है सिर्फ इधर दो आदमी का भी जरूरत नहीं है गोनी पकड़ने के लिए, सिर्फ गोनी फंसाने का और एक आदमी का सैंपल हो जाएगा। अभी याद नहीं है।
तुम ये तुम तुमने बनाया क्या? आप वेल्डर है?
हाँ, मैंने बनाया।
आपने बनाया?
हाँ सर।
कैसे क्या कैसे कौन सी कौन सी पाइप है दिखाओ.
जी आई के पाइप है, राउंड एक इंच का भी पाइप का बन सकता है और उसको अंदर डालने का सोलह का पाइप, नहीं तो बीस का भी पाइप डाल सकते हैं।
हाँ. हाँ.
एक इंच का पाइप रहेगा तो बीस का पाइप डाल सकते हैं अंदर उसको टाइप।
हाँ. हाँ.
इसका ये रोड का जरूरत भी नहीं है, अगर बीस का पाइप डालेंगे तो भी, भी चलेगा, ऐसा फोल्डिंग भी होगा, अंदर बाहर निकलेगा ये।
हाँ. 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 हाँ, और ये ऊपर नीचे क्यों कर, करना पड़ता है? ऊपर नीचे क्यों करना पड़ता है?
ऊपर नीचे ये करना पड़ता है कि गोनी फंसाने के काम आता है अपना।
हाँ.
गोनी आसान होता है, किधर जगह पे लेके जाना होता है ना गोनी कंधे का, तो अपना जगह पे ऐसा उठा के लेके जा सकते हैं।
हाँ. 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 हाँ.
एक आदमी का जरूरत पड़ेगा, किधर भी अपना स्थान ले जाओ वहां पे रख देने का, एक एक जन गोनी सीना का चालू करेगा।
हाँ.
इधर डबल
कितना खर्चा कितना खर्चा आता है इसको?
खर्चा तो मालूम नहीं है मेरे को।